बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटलांचं नाव देण्याची मागणी करण्यात येते आणि नवी मुंबईमध्ये भव्य वाहन रॅलीचं आयोजन यासाठी करण्यात आलं होतं. तर वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटर ते करंजाडेपर्यंत ही रॅली काढण्यात आली. राज्य सरकारनं दि बा पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव दिला असला तरी सुद्धा केंद्र सरकार दोन वर्ष झाली तरी त्यांच्या नावाची घोषणा करत नाहीये आणि या नवी मुंबई एअरपोर्टला नाव देत देण्यात येत नाहीये. दि बा पाटील यांच्या समर्थनार्थ ही वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील यांचं नाव देण्यात यावे यासाठी प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आज एकवटलेले पाहायला भेटत आहेत. वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरच्या बाहेर जे आहेत हे प्रकल्पग्रस्त एकत्र आलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. एकूणच लोकनेते दि बा पाटील या यांच्या नावाचा प्रस्ताव जो आहे तो सरकारकडे पाठवण्यात आला होता, परंतु विमानतळ एक महिन्यामध्ये पूर्ण होणार असून सुरुवात होणार असून अद्यापही विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव देण्यात आलेलं नाही. त्यासाठी आज हे भूमिपुत्र एक एकवटलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. मोठा वाहन मोर्चा जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नवी मुंबई वाशी ते करंजाडे असा हा वाहन मोर्चा असणार आहे. आपल्याबरोबर कृती सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज हा वाहन मोर्चा आहे, नेमका काय सरकारला इशारा?
आम्ही केंद्राला संदेश देऊ इच्छितो, प्रलंबित जो आमचा ठराव राज्य सरकारने पाठवलेला नामकरणासंदर्भात तो लोकनेते दि बा पाटलांच्या नावाने त्वरित व्हावा, किंबहुना ज्या वेळा उद्घाटन होईल त्याच्या अगोदर अधिसूचना काढावी ही आमची मागणी आहे. दुसरं असं की जी नोकर भरती आहे ती सर्वपक्षीय कृती समिती स्थापन करावी आणि त्यामार्फत या ठिकाणच्या लोकांना नोकऱ्या मिळाव्यात ही एक भावना आहे. आणि म्हणून सरकार आणि केंद्र सरकारच्या लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हे, अ, आंदोलन करणार आहोत. अ, यामध्ये आम्ही निषेध करणार नाही, कारण शेवटी राज्य सरकारने ठराव आपला पाठवलेला आहे, पण केंद्र सरकारने त्वरित हा प्रश्न सोडवावा अशी आमची मागणी आहे.
नक्कीच केंद्र सरकारला हा एक इशारा म्हणून जे आहे हा वाहन मोर्चा काढण्यात आल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अध्यक्षांनी व्यक्त केलेल्या पाहायला भेटत आहेत. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.